अहिल्यानगरमध्ये अल्पवयीन मुलगी बेपत्ता, वडिलांचा आक्रोश, माझ्या लेकीला परत मिळवा, जिल्हा पोलीस अधिक्षकांना निवेदन. अहिल्यानगर इंद्रा कॉलनी तारकपूर येथील किसन नामदेव चव्हाण या गरीब मोलमजूर वडिलांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात हतबल होत निवेदन सादर केले. त्यांच्या अल्पवयीन मुलगी सायरा किसन चव्हाण वय सतरा वर्षे दोन महिने दोन दिवस हिला फुसलवून पळवून नेल्याची त्यांनी तक्रार केली असून सायराचा अजूनही काहीच मागमूस लागलेला नाही. निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की मी आणि माझं संपूर्ण कुटुंब मोलमजुरीवर जगत आहोत. माझी मुलगी सायरा धुणी भांड्याचं काम करते. दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता ती नेहमीप्रमाणे कामाला चालली आहे असं सांगून घराबाहेर गेली, पण ती सायंकाळी परत आली नाही. रात्री उशिरापर्यंत आम्ही सर्वत्र शोध घेतला, पण माझी लेक कुठेच दिसली नाही. त्या क्षणापासून आमच्या घरात रडण्याचा, विव्हळण्याचा आवाज सुरू आहे, असं ते सांगताना डोळ्यात पाणी आले. वडील किसन चव्हाण पुढे म्हणाले की आम्हाला माहिती मिळाली की राम नुरिया वंजारे नावाच्या तरुणाने माझ्या मुलीला पांढऱ्या रंगाच्या बर्कमॅन ॲक्सेस मोपेडवर नंबर प्लेटवर सात नंबरवर बसवून नेले. आम्ही लगेच तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी चौकशी केली, पण दुसऱ्याच दिवशी त्या मुलाला सोडून दिलं. आता माझं मन अस्वस्थ आहे. माझ्या लेकीचं काय झालं असेल, ती कुठे असेल, कोणासोबत असेल हे मला माहीत नाही. रात्री डोळ्याला झोप नाही. माझ्या लेकीला परत आणा, एवढंच माझं मागणं आहे, असं सांगताना ते भावनिक झाले. त्यांनी पुढे विनंती केली की माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी राम नुनिया वंजारे आणि त्याचा मित्र सुमित नवगिरे यांची सखोल चौकशी करावी, माझ्या मुलीचा शोध घेऊन तिला माझ्या ताब्यात द्यावे आणि दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. गरीब माणसाच्या लेकरालाही न्याय मिळायला हवा. निवेदन सादर करताना सुजाता चव्हाण, धनलक्ष्मी वंजारी, मोना वंजारी, सोना राठोड, गौरी चव्हाण, अशोक चव्हाण, दुर्योधन चव्हाण, विजय चव्हाण आदी नागरिक उपस्थित होते. या निवेदनावेळी परिसरात वातावरण हळवं झालं. उपस्थित नागरिकांनाही अश्रू अनावर झाले.
आज मी एस पी साहेबांना भेटलोय. पण तीन दिवसपासून तर एस पी साहेबाकडे आलोय. तर एस पी साहेबाला मी हे मागणी मागितले की भाऊ, माझी पोरगी ज्यांनी नेलं त्याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. दोन पोरं जे कोणी नेले त्याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. जर नाही झाली आ नाहीतर मी एस पी साहेबासमोर आत्महत्या करीन. नवरा बायको दोघं ना आमची सतरा आत सतरा वर्षाची पोरगीला जे पळून नेलं त्याला आहे ना कडक कारवाई व्हायला पाहिजे. तर एस पी साहेबाला मी निवेदन दिलेले. त्याच्यामुळं मला काय कोत आपल्या पोलीस लोकांनी काही साथ दिली नाही. साहेबाला जेव्हा विचारलं, साहेब जो आरोपी मला घेऊन गेले, आरोपी धरून आणले, त्याला दहा वाजेपर्यंत बसवले, परत पाठवून दिले.
मला एवढं सांगायचंय, ते माझ्या पोरीला सतरा वर्षाची आहे, मला न्याय पाहिजे.
आणि कुणी नेलंय ते सुमित आहे पोरग, आणि ते ह्याचं नाव काय ते राम आहे, राम वंजारे.
वंजारे.
ते दोघांना रात्री पण दहा वाजेपर्यंत ठेवलं आणि सोडून टाकले. मला न्याय पाहिजेलच. नाही न्याय दिला तर रात्रीपर्यंत आम्ही मरू इथंच कोर्टासमोरच. पाहिजे आम्हाला.
ठेवलेलं होतं, आम्ही गेलो, त्याला बाहेर काढलं.
तेवढंच बाहेर काढलंय. आमचं काहीच नाही एवढं. मला ते त्याला अटक करायला पाहिजे.
काल सकाळपासून तेवढंच बोल राहिले ते केस
हे तर आडवं बोलू राहिला माझ्या संग.
तेवढंच घेतो घेतो.
सकाळपासून सकाळपासून गेलं संध्याकाळपासून ते तेवढंच चाललंय त्यांचं.
पोरगा का नाहीये? पोरगाला अटक करा ना तुम्ही, पोराला अटक करा.
ते यायला पैसे भेटले, वरची पार्टीने पैसे दिले म्हणून तो आम्हाला घरी पाठवलं त्यांनी आणि दहा वाजता परत पुढच्या माणसाला पाठवून दिलंय.
पैसे भेटले असेल त्यांना. आमची नाबालिक पोरगी आहे, पोरीला काही कळत नाही.
पोलीस लोक
त्या पोरगीला आज अं,
हा
कशासाठी आहे? कानून कशासाठी बनवले?
पोरगीला काही शिकून ते उद्या कोर्टामध्ये काही बोलते.
मुलींना न्याय पोलिसाचं पोलिसाचं काम आहे नाहीये पोरीला पोलीस हे करायला म्हणून.
न्याय ना. हा हा तीन दिवस झाले आम्हाला अन्न नाही, काही नाही पोटात,
तीन दिवस चार दिवस आले आज. कारवाईच व्हायना.
न्यायासाठीच आहे ना.
आणि हिच्या मागे हिंडतोय.